असंख्य भाविकाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री तिरुपती बालाजी मंदिरामुळे रेणापूर तालुक्यातील मौजे गोविंदनगर येथे वैभव प्राप्त झाले आहे. अनेकांच्या बोलीभाषेत गोविंदनगर असून शासकीय कागदोपत्री आजही माणूस मारवाडी असेच गावचे नाव आहे. माणूस मारवाडी ऐवजी गोविंदनगर हेच अधिकृत नाव व्हावे यासाठी शासकीय पातळीवर प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याची माहिती भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश दादा रमेश आप्पा कराड यांनी दिली. रेणापूर तालुक्यातील मौजे गोविंदनगर येथील श्री बालाजी मंदिर परिसरात लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेश आप्पा कराड यांच्या प्रयत्नातून प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या भव्य सभागृहाचे भूमिपूजन युवा नेते ऋषिकेशदादा कराड यांच्या हस्ते मंगळवारी झाले. यावेळी बोलताना युवा नेते ऋषिकेशदादा कराड म्हणाले की सत्ता असो अथवा नसो, सतत जनतेची सेवा करण्याची भूमिका रमेश आप्पा साहेबांची असून समाजाचे काहीतरी देणे लागते या भूमिकेतून सातत्याने काम करतात. लातूर ग्रामीण मतदारसंघातील मतदारांनी आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी दिली. या संधीच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात विकासाची गंगा निर्माण झाली असेल. शासनाच्या विविध योजनेचा लाभ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी प्रयत्न असल्याचे बोलून दाखवले. रेणापूर तालुक्यावर विशेष लक्ष असून रेणापूरचा विकास करणे म्हणजे मुंडे साहेबांची सेवा केल्याप्रमाणे आहे अशी भूमिका घेऊन काम करणारे आमदार रमेश आप्पा कराड यांच्या माध्यमातून गोविंदनगर येथील मुस्लिम बांधवांच्या स्मशानभूमीच्या विकासासाठी आणि देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही देऊन येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजपाला साथ द्या आणि गावच्या परिसराच्या विकासाला गती द्या असे आव्हान ऋषिकेशदादा कराड यांनी केले.